आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग. विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा, आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस.
मी सौ निकिता योगराज परदेशी आणि इथली सून आहे, मुलगी पण मी याच गावची आहे. बऱ्याच वर्षांपासून हा मान महिलांना आहे. ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिशांनी हनुमानाचा रथ अडवला, तो पुढे जाऊ दिला नाही. बरेच वर्ष तो तिथेच होता. त्यानंतर झुंबरबाई औसक आणि बंकाबाई परदेशी या महिलांनी तो रथ पु- सरसावून पुढे आल्या आणि त्यांच्या मागे सगळ्या महिला जाऊन त्यांनी हा रथ पुढे ओढला. आणि तेव्हापासूनची ही परंपरा आहे की महिला हा रथ ओढतात. हा महिलांचा मान समजला जातो. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की बा ब्रह्मचारी हनुमानाचा रथ ओढण्याचा मान हा आम्हाला देण्यात आलेला आहे. तर असं ही परंपरा चालत आली आहे. उत्साहाचं वातावरण असतं, जणू दिवाळीच असते आमच्या इथे सगळीकडे. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
महिलांना मान मिळतोय, कसं बघताय?
आज हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे आज सगळीकडे पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, भारतात हनुमान जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आज संगमनेरमध्ये संगमनेरमध्ये एक असं वैशिष्ट्य आहे की जो रथ आहे त्या रथाचा मान आत्ताच ह्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे की जो मान ब्रिटिश कालापासून ज्या झुंबरबाई आहेत त्यांनी काही जी परंपरा त्यांनी बंद केली होती ब्रिटिशांनी, पण आज त्या ताईंनी पुढाकार घेतल्यामुळे आज जे काही बालब्रह्मचारी हनुमान आहे तर ते त्यात सर्व महिला एकत्र येऊन म्हणजे एकजुटीचं एकजुटी महिला दाखवून आज तो रथ तेव्हापासूनची परंपरा चालू झाली की रथ हा महिलांनी ओढायचा. आणि मी मला खरंच भाग्यवान समजते की मी एक संगमनेरची महिला आहे, एक सून आहे, एक मुलगी आहे संगमनेर तालुक्याची, की जो मान फक्त पूर्ण भारतात, खरं तर हा मान फक्त संगमनेर या ठिकाणीच महिलांना भेटतो. आणि अशाच या मानासाठी सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व शहरातील इथल्या ज्या चौकातील महिला एकत्र येतात आणि हा मान घेतात. तसेच इथल्या ज्या रथासाठी आहे त्यांचे पूर्ण आयोजक नियोजक आणि आज हनुमान जयंती आहे तर हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आणि असाच मान आम्ही महिला परंपरा आमची पुढची पिढी पुढची पिढी अखंड पिढी पिढ्यानपिढ्या महिला चालू राहणार आणि त्यात आम्ही सहभागी होत राहणार आमच्या सर्व पुढच्या पिढ्या. आणि ह्या सर्व कार्यासाठी शुभेच्छा. जय श्रीराम.
जय.
हा,
एकोणावीसशे सत्तावीसमध्ये रथ आहे ना इथून आहे ना रंगरगलीपर्यंत नेला गेला. तिथे दोन दिवस रथ उभा केला, पण आहे ना पोलिसांनी नंतर परवानगी दिली. नंतर एकोणावीसशे अठ्ठावीस साली ना इथलच्या लोकांना असं वाटलं की आपल्याला परत दोन दिवसांनी परवानगी भेटून जाईल, पण परवानगी भेटली नाही. पा दोन महिने रथ तिथेच उभा होता, पण नंतर प पोलिसांनी परवानगी दिली आणि एकोणावीसशे एकोणतीसमध्ये परवानगी दिलीच नाही, तेव्हा महिलांनी पुढाकार घेऊन हा रथ ओढण्यात आला.
काय सांगशील, तुझी आता कितवी, चौथी, पाचवी पिढी आहे, हा रथ ओढण्याचा मान जो आहे तो महिलांना आहे, कसं वाटतं? इकडे इकडे इकडं असं. हा हा, ओके. हा, किती अभिमान वाटतो एक नवीन?
खूप जास्त अभिमान वाटतो. तुम्ही बाहेर शिकायला तुम्ही प्रत्येकाला सांगत राहते, तुम्ही संगमनेरला चला आणि तिथलची परंपरा बघा, कारण की ना संगमनेरमध्ये ना वेगवेगळे म्हणजे इथे खूप वेगळ्या पद्धतीने हनुमान जयंती सेलिब्रेट होते की जी कुठ आत्तापर्यंत कुठेच होत नाही.
ओके.
हा पुरातन मंदिर आहे. पहिले त्या झुंबरबाईंनी पहिल्यांदा म्हणजे रथ ओढून देत नव्हते, बा बायांना हात लावून नव्हते देत, तर त्या स्वतःहून पुढे झाल्या आणि त्यांनी रथाला हात लावला आणि सगळ्या बायकांनी रथाला हात लावला आणि रथ ओढला. त्याच्या आधी रथ ओढला जात नव्हता पुरुषांना. जेव्हा बायांनी हात लावला तो रथ ओढला गेला आणि तो रथ तेव्हापासून ही प्रथा चालू झाली की बायांनी पहिला रथ ओढायचा आणि तेव्हापासून रथ ओढला जातो. अशी पुरातन कथा आहे. आम्हाला आमच्या सासूबाईंनी सांगितलं म्हणून आम्हाला पण माहिती आहे ना, आम्ही पण तेव्हापासून रथ ओढतोय.
एकोणावीसशे सत्तावीसमध्ये रथ आहे ना इथून आहे ना रंगरगलीपर्यंत नेला गेला. तिथे दोन दिवस रथ उभा केला, पण आहे ना पोलिसांनी नंतर परवानगी दिली. नंतर एकोणावीसशे अठ्ठावीस साली ना इथलच्या लोकांना असं वाटलं की आपल्याला परत दोन दिवसांनी परवानगी भेटून जाईल, पण परवानगी भेटली नाही. पा दोन महिने रथ तिथेच उभा होता, पण नंतर पोलिसांनी परवानगी दिली आणि एकोणावीसशे एकोणतीसमध्ये परवानगी दिलीच नाही, तेव्हा महिलांनी पुढाकार घेऊन हा रथ ओढण्यात आला. खूप जास्त अभिमान वाटतो. तुम्ही बाहेर शिकायला तुम्ही प्रत्येकाला सांगत राहते, तुम्ही संगमनेरला चला आणि तिथलची परंपरा बघा, कारण की ना संगमनेरमध्ये ना वेगवेगळे इथे खूप वेगळ्या पद्धतीने हनुमान जयंती सेलिब्रेट होते की जी कुठ आत्तापर्यंत कुठेच होत नाही.